आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी जी शिंदे शिवसेनेची आहे, eknath shinde हे उपमुख्यमंत्रीपद त्यांना मिळतील असं सांगण्यात येते. मात्र अनेक मोठ्या मंत्र्यांचं मंत्रिपद जाणार आहे, ते सुद्धा कॅबिनेटचं मंत्रिपद जाणार आहे. कोणकोणते नेते आहेत ते ज्यांचं मंत्रिपद जात आहे, ज्यांना एकदमच डच्चू देण्यात येणार आहे भाजपच्या हायकमांडनुसार. पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे तानाजी सावंत यांचा. तानाजी सावंत हे भुईसपाट होता होता वाचले, कारण अगदी थोड्याफार फरकाने जिंकून आलेत, मात्र मंत्रिपद गेल्यात जमाय. भाजपने ऑर्डर्स टाकलेत, त्यामुळं मंत्रिपद गेलेलं आहे. दुसरा क्रमांक म्हणजे त्या ठिकाणी संजय राठोड यांचं. संजय राठोड यांचंसुद्धा मंत्रिपद जातं आहे. तिसरे म्हणजे कृषी मंत्री असणारे अब्दुल सत्तार सिल्लोडमधून जिंकून आले, मात्र मंत्रिपद यावेळेस मिळणार नाही आहे. तशी वरतून हजेरी काट मारण्यात आलेली आहे. चौथा क्रमांक शॉकिंग आहे थोडासा, गुलाबराव पाटील आहेत, पाणीपुरवठा मंत्री होते. यांचं जवळपास 50-50 झालेलं आहे की मिळेल ना मिळेल, मिळेल ना मिळेल. मात्र येणारा काळ या चारही मंत्र्यांसाठी खूपच वाईट असेल, कारण आमदारकी तर मिळवली, मात्र मंत्रिपद पुन्हा मिळणार का नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण चार मंत्र्यांची जी रिपोर्ट कार्ड आहे ते amit shahकडे गेलेली आणि सांगण्यात असे येते की आता यांना थांबवण्यात यावं, यांना थांबा द्यावा, कारण दुसऱ्या नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात यावी. आणि चार मंत्र्यांचं मंत्रिपद गेल्याच जमाय असं सांगण्यात चर्चा सूत्र आहेत.